सनईचा सूर स्पष्ट सनै अशी वाजली पाहिजे या सनईच्या सुरामधून आपल्याला कळते की कोणता नाद कोणतं गाणं या ठिकाणी वाजलं जाते आणि या ठिकाणी पद्मावती संघ का बघा देवाच मनोभाव या ठिकाणी प्रार्थना करताना वंदन करताना त्या संघानं रत्नागिरी रत्नागिरी फुट मर्यादित न वाटता महाराष्ट्राच्या बाहेर दिल्लीच्या चक्कवरती आपली संस्कृती पोहोचवली असा पदा संघिन सुप्रसिद्ध निर्माते नितीन देसाई यांच्या ग्लोबल फेस्टिवल मध्ये हा जबरदस्त संघर्ष शांत

एक रियालिटी शो होता एकदा या रियाल्टी शो मध्ये आपल्या कोकणातली संस्कृती कोकणातली पारंपरिक ही प्रथा त्या ठिकाणी सादर केली आणि सर्व रसिकांचं मन जिंकलं आपली कला घेऊन आहे एवढा बऱ्याच संघ आणि म्हणून आज देखील येथे देखील अशा दर्गास्तरीय भरला निकतेस त्या ठिकाणी सत्तर होत आहेत या संघाने आपलं प्रदर्शन केलं आणि जवळजवळ सतरा हजार रुपयाचं रोज बच त्या ठिकाणी मिळवलं आणि त्यानंतर इथे हा संघ आलेला आहे त्या संघाचं पुण्याला स्वागत त्या संघासाठी या संघाचे करणार करणारे निलेश चव्हाण सर संपूर्ण भारत घेणारा आणि हा संपूर्ण संघटना करणारा हे असे मार्ग प्रमाणाचे निलेश चव्हाण सर या चव्हाण सरांसाठी आपण जेल काय करायला

आणि सर्वांचंच त्या ठिकाणी मन घेऊन घेण्याला जबरदस्त असा तासा वाटत पुढे तोंड मध्ये तासा काठी पुन्हा तोंड बोल आणि एक सुस्पष्ट आवाज असून सगळी सु, असो सुस्पष्ट असे सगळी दिसू त्यानंतर खऱ्या हातून रसिको पुन्हा एक आपल्या माहितीसाठी या स्पर्धेतील दुसरा एक महाबालादेव संघिकाणी आगमन झालंय संघ आहे हा देखील एक महाबलादेव संघ याचं ठिकाणी आगमन झालंय कृपया आपण सहकार्य करा आणि त्यांना देखील तशाच प्रकारचं सहकार्य द्या एक वेगळ्या प्रकारचा एक पूर्ण अशा प्रकारच्या वातावरणामध्ये रंगणारा हा

आणि हे असं प्रत्येक जे आमचे परीक्षण या ठिकाणी आहेत त्या परीक्षणाच्या नजरेतले नाही त्यामुळे आजच्या या स्पर्धेचा विजेता हो। आणखी एक सगळं या ठिकाणी खेळल्याच आपल्याला पाहायला मिळेल थोडा वेळ सहकार्य करा आजची रात्र रंगोबाच्या उत्सवाची रात्र आणि खऱ्या अर्थानं एक वर्षाचा आनंद जो आपण साठून राहणार आहे तो या रात्रीतून आहे अशी ही राब या वीस मिनिटामध्ये या संघाच संपूर्ण कार्यक्रम संपूर्ण वृत्त अनुष्ठान हा एक कालबद्ध शिष्टबद्ध दिलेल्या वेळेमध्ये

राज आणि अशाच प्रकारचा राज या ठिकाणी प्रदर्शन करतात आमदार शिकवण पुण्या मिळण्यासाठी तयार होता सगळा संघ पालखी खात्यावरती चार खेळाडू हवे जेपवतात स्वतः हाताने त्यांना आणि स्वतः संघाचे मंत्राने जिथवा पण देश पालखी खात्यावरती चार खेळाडूंना हातामध्ये घेत चार खेळाडू संपूर्ण पायाला गिरकी घेत आणि स्वतःला हलच शकू एक वेगळा प्रकारचा नृत्यविष्कार या ठिकाणी जल्लोष कमायचा या संघाचा आणि आनंद घ्यायचा आहे तो आपण सर्व काय पाठ फुटाचा दिशा जातात समाज जातात ठेका बनला दोन्ही वादनाचा काळाचा टेका बदलला आणि प्रत्यक्ष पालखी नृत्याची चाल बदलली डबल एक लावला आणि डबल एक पालखीचा अशा प्रकारचा एक चांगला एका ठिकाणी या ठिकाणी पाहायला मिळतो पुन्हा एका वेगळ्या चालीसाठी तयार असलेला हा बघा की पालखी नृत्य मार्गदामाने शोधून आज सुद्धा कर्कटले सर्वेश्वर या ठिकाणी अशाच प्रकारची भव्य स्वतंत्र होत आहे आपल्या देखील तसंच या ठिकाणी दिसते त्यानंतर सुद्धा असा एक कलाकार संघ त्याने गेल्यावर अनेक मैदानांमध्ये पटकावलेला संघटना एक कला संघ आपली जे छप्पाची स्थापना कार्यक्रम की स्वप्नाची पाच किलोमीर मान्य

काय वाचतो तासा काय वाजतो धोरण जबरदस्तामध्ये हात हातामध्ये पालखी पायाचा सुंदरचा ठेवा आणि उत्तम अशा प्रकारचा घेतलेला संपूर्ण हातामध्ये पालखीचा ठेका आणि यामध्ये पुरेश बाराचा लागतात पुन्हा एकदा खबर एकटा दोन्ही बाजूला खबर एकटा तेव्हा तुम्ही दुसऱ्या एकट्या लागणे पुन्हा एकदा लक्ष द्याय दुसऱ्या एकटा लागतोय दोन्ही बाजूला पण एक आतापर्यंत असं या ठिकाणी पाहायला मिळालं होतं ते सांगतो पाहायला मिळालं होतं आणि म्हणून सांगायचं त्याच्या पुढच्या संघ बराय तुला प्रसंग जास्त संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणून म्हटले आहे की जशी आहे त्या होती नृत्यावरती त्या कराळीच्या संघाला प्राणकी नृत्याचा फार मोठा या जिल्ह्याचा डिमांड कराळी संघ

बघा काही जण त्या ठिकाणी केला केला घेऊन असेल काही लोक खोचावून असलेले आहेत पार्टी घेऊन हो, आणि काही लोकांनी मात्र कसं या कलाकारांना त्या तांबा रोपी असलेल्या या तांब्यामध्ये हे कलशोपी कलशावरती त्याने पाहिजे असेल वा म्हणून या तीन खेळाडूंचा संच आणि संपूर्ण पार्टी फिरती घेत या ठिकाणी एक वेळ विचार बघा पुन्हा एकदा पेड पडली वेगळा आवाज

पारंपरिक वाद्य पारंपरिक आवाज या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतो स्वतः महाराजांनी सांगावरती आपण काय नेक झोप घेत असा फाल की नये बदल लांबा तेवढ्या दोन फोन अशा प्रकारच्या पायाचा ठेका थोडा जल्लोष म्हणून अशा प्रकारचे या ठिकाणी वातावरण निर्माण करण्याचा चांगला प्रयत्न तेवढा सुंदर वाटे तासाद सुंदरवाचे त्या ठिकाणी जाण आणि त्याच वातावरणाची या ठिकाणी वा बाजू संपूर्ण या ठिकाणी आणि प्रत्येक या ठिकाणी वेगळ्या साली एक वेगळा रुग्ण आणि वेगळ्या प्रकारचं दुःख दिसतात हा हा वाह सांगण्यासारखं शिस्त कशा प्रकार दिसत वेगळा असतो आणि त्याच्यामुळे सगळे वाटायचं एवढी सगळे वाटायला श्वास साधू नये जेवढा फार मोठा रियाल्टार मोठा अशा प्रकारचा आपल्याला श्वास घेणं गरजेचं मात्र मोठे कलाकार सगळे आपल्याला या ठिकाणी नाही पुन्हा एकदा या ठिकाणी बाल जमले का चाल थांबले पुन्हा चाल फे आणि चाल फाली या ठिकाणी मार्ग लागतील तेवढे पुढे जागी मिळणार अरे एक मोठ साठिकाणी मारताना मार्गाचा मनिष्ठ सांगतो शेवटच्या पाच मिनिटाची आपल्याला शिक्षा दिली जाईल पुन्हा एकदा चार कलाकार बॅलेन्सिंग बघा चार कलाकारांनी आपल्या डॉक्टर पुन्हा घेतलाय शेवटची पाच मिनिटं मार्गामिशनला शेवटची शेवटच्या पाच मिनिटांचा कणाली संघ आपण काय प्रवेशद्वार कसं यायचं कणाली संघ सुद्धा विनंती आपण यावेळी सुरू केलेले पाच मिनिट बघतात कणाई शिबून आपण प्रवेशद्वाराकडे यायच आहे संघ आपण काशावाला तयार पुढपला वेगवानाची एकाच बाजूला एकाच पानावरती बोलाची काठी एक, एक वेगळा असा रुंद वेगळा असा स्वर या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतोय आणि त्या स्वरावरती या ठिकाणी आनंदाने नाचवताना संपूर्ण कलाकार सहकलाकार सहकलाकार एकत्र आलेले शेवाची चार मिनिट शेवाची चार मिनिट मागचा संग या ठिकाणी एक कलश आहे आणि त्या कलाकारांनी डोक्यावरती या ठिकाणी नृत्य साजरे करतोय ढोकल्यावरती संपूर्ण पालकीचा भार खांद्यावरती घेऊन आणि कलशवरती कांदा घेतली या ठिकाणी आपल्या डोक्यावरती घेऊन पालखी घेतली आहे एक वेगळी चाल या ठिकाणी परिपूर्ण चाले वाढताय कधी वाढते सायक वेगळे पाहायला मिळणार

कणाळी संग्रा आपल्या कणाली संग्राची सर्व पुन्हा एकदा पोट पण गेले आता खऱ्या अर्थाने हा सांगा एक वर होताना पाहायला मिळणार आहे शेवटी काही मिनटं शिल्लक असताना एक पारंपरिक वाद या ठिकाणी वाजवताना अरे वा जबरदस्त वाजवा आपल्या मस्त मस्त मानला पाहिजे बा समोरचा खेळाडू या ठिकाणी स्टे ठेवून दुसरा खेळाडू स्वतःला घिरकी घेतोय आणि पालकीची प्रदर्शना पूर्ण करतोय या चाल चालू शेवटची दोन मिनिटं पद्मावती संघ शेवटची दोन मिनिटं अरे वा करा करा, मी कलाकार आहे या वेळेस उभा केलाय नक्कीच अतिशय सुंदर असे अभिषंगाकडून तयारीचे शाळेच्या वरती नजर असलेले बारीक नजर असलेले आणि अनेक वर्ष हा छंद जिवंत ठेवणारे आमचे सर्वांचे लाडके हितेश हिलेशा तोड

पूर्ण पालखीचा भारता खांदेवर घेतलेलं आहे एक वेगळ्या प्रकारचे संघ नायक आणि पूर्ण केलेलं आहे आणि अशा प्रकारे या संघाचे मस्त पैकी अशा प्रकारची पाळ पडते आणि संघाचं रसिको सुंदर रसिको